आज आपण मस्तपैकी मसाला कारली बनवलेली आहेत, ज्याच्यामध्ये आपण थोडीशी ग्रेव्ही ठेवलेली आहे, पण ही भाजी अजिबात कडू न लागता खूप छान टेस्टी अशी भाजी झालेली आहे. ज्याला कारला आवडत नाही ना त्यांनाही आवडेल अशी ही भाजी आहे. तर तुम्ही नक्की करून बघा, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर नमस्कार, मी आशा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आशाज रेसिपीमध्ये. जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर आता आपण बघूया मी हे कारले भाजी कशी केलेली आहे. तर ह्याच्यासाठी मी हे अर्धा किलो कारले घेतलेले आहेत आणि ह्याला आपण मधून असे चीर पाडून घेणार आहे. त्याच्यामध्ये ज्या बिया असतात, जर बिया कोवळ्या असतील तर त्या काढायच्या नाहीत आणि जर कडक लागत असतील तर त्या आपण चमच्याच्या साहाय्याने ह्या बिया काढून घेणार आहोत. तर बऱ्याचपैकी माझे हे कवळे कारले होते, त्याच्यामध्ये मला जास्त बिया मी काढलेल्या नाही आहेत, पण 2-3 असे कारले होते त्याच्यामध्ये कडक अशा बिया होत्या. तर ह्याप्रमाणे मी ह्या सगळ्या बिया काढून घेणार आहे. तर आणि ह्याच्यासाठी आपण एक मसाला बनवलेला आहे. तर हे बघा, ह्याप्रमाणे आपण सगळे कारल्याचे बिया काढून घेणार आहोत. हे बघा, याप्रमाणे आपण काढून घेऊया. आणि आता आपल्याला पाण्यामध्ये मीठ आणि हळद हे घेऊन आपण ही जी कारली आपण मधून अशी कापलेली आहेत ती या पाण्यामध्ये 1 तास तरी बुडवून ठेवायची आहेत, म्हणजे ह्याचा जो कडूपणा असतो तो सगळा निघून जातो. पण ॲक्च्युली कवळी कारली असतात ना ती बिलकुल थोडीफार अशी कडू नसतात, जास्त कडू नसतात. जर निबार कारली घेतली तर ती कडू लागतात, तर जास्त करून कवळीच घ्या. तर ह्याच्यासाठी मसाला एक बनवायचा आहे. तर शेंगदाणे घेतले आहेत मी भाजलेले, सुकं खोबरं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. सगळे मसाले आपण ह्याच्यामध्येच टाकून घेणार आहोत. तर 2 चमचा लाल काश्मीरी मिरची मसाला घेतलेला आहे पावडर, आणि 2 चमचे मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा आपण जिरे घेतलेला आहे आणि धनेजिरे पूड टाकलेली आहे. आणि आता भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये मी पाणी वापरलेलं नाही आहे, कोथिंबीरीचा जो ओलावा असतो त्याच्यामध्येच हे आपण छान मसाला वाटून घेतलेला आहे. थोडासा जाडसर वाटलेला आहे बघा, ह्याप्रमाणे आपण वाटून घेऊया. आता ही जी कारली आहेत ना ती आपण पाण्यातून बाहेर काढायची आहेत आणि आपल्याला जो मसाला आपण बनवलेला ना तो आपण ह्याच्यामध्ये स्टफ करायचा आहे. तर कारली कडू लागू नये ह्याच्यासाठी आपण हे चिंचेचा कोळ घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं गूळ पण टाकायचा आहे, म्हणजे कारली आपल्याला छान अशी आंबट गोड आणि तिखट चव येईल, जास्त कडू नाही लागणार. आणि ही भाजी बिलकुल कडू नव्हती झालेली, तुम्ही नक्की ह्याप्रमाणे करून बघा. तर आता आपण हे साईडला ठेवूया मिक्स करून. हे बघा, याप्रमाणे गूळ आणि चिंच मिक्स करून घेतलेली आहे. आता आपल्याला कारल्यामध्ये ना मसाला स्टफ करायचा आहे. तर बघा, याप्रमाणे आपण सगळ्या कारल्यांमध्ये मसाला भरून घेऊया. जे आपण मध्ये चीर दिलेली ना कारल्यांना, बिया काढलेल्या असतील तर ह्या बघा, ह्याप्रमाणे मी सगळ्या कारल्यांमध्ये मसाले भरून घेतलेला आहे छानपैकी.
याप्रमाणे आपण सगळ्या कारल्यांमध्ये मसाला भरून घेऊया आणि हा थोडासा मसाला उरलेला आहे त्याची आपल्याला नंतर ग्रेव्ही बनवायची आहे. तर एका कुकरमध्ये आपल्याला कारले बनवून घ्यायचे आहेत.
कुकरमध्ये आपण तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये जिऱ्याची फोडणी दिली.
तर जिऱ्याची फोडणी दिली मी आणि तेल थोडंसं जास्त लागणार आहे.
आता या तेलामध्ये आपल्याला ही सगळी कारली ना सोडायची आहेत, थोड्या वेळ वाफवायची आहेत.
तर आता आपल्याला ह्या तेलामध्ये सगळी कारली आपण टाकून घेऊया.
तर एक एक करून मी सगळी कारली आता ह्या कुकरमध्ये ठेवते आहे, म्हणजे परतायला ठेवायचं आहे, एक वाफ द्यायची आहे आपल्याला ह्याला.
ही एक एक प्रकारे आपण सगळी कारली टाकून घेणार आहोत आणि ह्याच्यावर झाकण ठेवून आपण एक वाफ काढून घेणार आहोत.
त्याच्यासाठी आपण हे सगळे तेलामध्ये सोडूया.
हे बघा, थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे. आता आपली ही कारली एक वाफ काढून घेतलेली आहे. आता ही आपल्याला परतवायची आहेत, म्हणजे पलटी करायची आहेत. एक साईड ह्याची छान झालेली आहे. आता आपल्याला दुसऱ्या साईडने पलटून घ्यायचे आहेत. तर पुन्हा एकदा आपण पलटून घेऊया आणि झाकण ठेवून पुन्हा 2 मिनिटासाठी वाफ काढून घेऊया, म्हणजे कारली आपली थोडीशी अर्धी शिजली जातील. तर हे बघा, याप्रमाणे सगळी आपली वाफ काढून घेतलेली आहे मी. आणि आता आपल्याला जो आपण वाटण केलेलं ना, ते वाटण आणि जे चिंचेचा कोळ आणि गूळ हे वाटणामध्ये आपण हे मिक्स करून घेणार आहोत. तर हे बघा, ह्या वाटणामध्ये थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे आणि आता हे सगळं वाटण आपण ह्या कारल्यांमध्ये ओतून घेणार आहोत. आपण ही कारली कुकरमध्ये बनवणार आहोत. एक शिट्टीमध्ये ही कारली छान मस्त होतात. थोडीशी मी ग्रेव्ही ठेवणार आहे या कारलीला. बिलकुल कडू नव्हती झाली ही भाजी, तर तुम्ही करून बघा ह्या पद्धतीने माझ्या. तर आता हे बघा, मस्त उकळी आलेली आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया आणि एक शिट्टी काढूया आपण. एका शिट्टीमध्ये छान असे मऊ कारले शिजलेले आपले. तर हे बघा, मी कुकरचं झाकण लावलेलं आहे. आता आपले बघा कारली मस्त छान शिजलेली आहेत आणि किती छान दिसत आहे बघा. याप्रमाणे जर तुम्ही माझ्या पद्धतीने कारलं बनवून बघितलं ना तर तुम्हाला खूप आवडेल आणि अजिबात कडू नाही लागणार ही कारलीची भाजी. ज्यांना कारली आवडत नाही ना त्यांनी नक्की या प्रकारे बनवून बघा. तर आता आपण ही कारली सगळी सर्व करूया. ही कारली तुम्ही भाजी चपातीबरोबर किंवा भाताबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता, ज्वारीच्या खूप छान लागते. तर हे बघा, मस्तपैकी आपली कारली छान अशी शिजलेली आहे. तर तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ जर नवीन आला असाल तर तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट पण करा. Thank you.